प्रत्येक क्षण हा भगवंताने निर्माण केलाय बघा. परंतु बांधवांनो, वर्षातले पंधरा दिवस ही पितृपक्षासाठी असतात बघा. पितृपक्ष म्हणजे आपल्या संसारातून ज्या व्यक्ती गेलेले आहेत, म्हणजे मृत्यू पडलेले आहेत बघा, आपले वडील असो, आजी आजोबा असो, तर त्यांना आपण पित्र म्हणतो बघा. आणि त्या पित्रांना वर्षातून पंधरा दिवस यमलोकातून पृथ्वीवर येण्याची मुभा असते बघा, त्यालाच पितृपक्ष म्हणतात. आणि या काळामध्ये ज्याच्या त्याच्या तिथीनुसार आपण त्यांना सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर जेवण देतो आपण, म्हणजे श्राद्ध घालतो. जर बांधवांनो श्राद्ध जर घातलं ना आपण आपल्या वाडवडिलांचं, तर आपल्या सगळ्या संसारातलं दुःख आणि दारिद्र्य नष्ट होतं बघा, पितृदोष नष्ट होतो. तर कित्येक तरुण पिढी, आता तरुण मुलं आहेत, म्हणतात की माणूस मेला म्हणजे गेला, परत कशाला माघारी येतोय तो, असं त्यांची वाक्य आहे. परंतु माझ्या बांधवांनो, आपण भगवद्गीतेला जर मानत असाल तर भगवद्गीतेचा पुरावा देऊन मी आपल्याला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की पितृपक्षामध्ये पिंडदान का करायचं आणि त्याच्यामुळे काय होतं आणि काय चुका करू नये, त्यासाठी व्हिडिओ हा नक्की पहा. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलं की मनुष्य मरतो, त्याचं शरीर नष्ट होतं, परंतु त्याचा आत्मा कधीही मरत नाही, तो अमर आहे. आणि तो आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी बघा, इच्छा पूर्ती करण्यासाठी अलग अलग शरीरामध्ये जातो, परंतु एक शरीर सोडून गेल्यानंतर पहिल्या शरीराशी त्याचा काही संबंध राहत नाही बघा. पहिल्या जन्मातील त्याला काही आठवत नाही. आणि हे सगळं दाखवण्यासाठी, याचा पुरावा दाखवण्यासाठी बघा, भगवान श्रीकृष्णांनी ज्यावेळेला अभिमन्यूचा मृत्यू झाला, अर्जुनाला फार दुःख झालं होतं, अर्जुनाला त्याला भेटायचं होतं. ह्या अर्जुनाला मुलाला भेटण्यासाठी म्हणजे अभिमन्यूला भगवान श्रीकृष्णांनी बघा अर्जुनाला स्वर्गामध्ये नेलं आणि त्या ठिकाणी अर्जुनाला अभिमन्यू दिसला बघा, अभिमन्यू स्वतः दिसला, परंतु या अभिमन्यूनी अर्जुनाला ओळखलं नाही आपल्या पित्याला, की याचा पहिल्या जन्माची काही संबंध नाही, काहीच संबंध नाही. शरीर मरतं परंतु आत्मा कधीही मरत नाही. की बांधवांनो, स्वतः भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं गीतेमध्ये, हा पुरावा आहे. आणि याच पौराणिक कथेच्या आधारावरती बांधवांनो, मनुष्याचा आत्मा मृत्यूनंतर भटकत राहतो बघा, त्याला मोक्ष प्राप्ती मिळावी म्हणून हिंदू धर्मामध्ये पितृपूजा केली जाते बघा. ही कथा आहे. कारण त्याच्या जीवनाच्या आधारावरती स्वर्ग किंवा नरक मिळतो. चांगलं कर्म केलं असेल तर स्वर्ग मिळतो आणि वाईट कर्म केलं असेल तर त्याला नरक मिळतो. परंतु मनुष्याच्या मृत्यूनंतर आत्मा हा भटकत राहतो बघा, लगे लगे त्याला या सगळ्या गोष्टी मिळत नाहीत. तर नंतर त्याच्या कर्माच्या आधारावरती देव योनी प्राप्त होते, म्हणजे चांगलं कर्म करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. जो आत्मा इच्छाच्या घेऱ्यामध्ये आहे बघा, जो इच्छामध्ये अडकलाय, ज्याचं मन गुंतलंय, त्याला बघा मनुष्य योनी प्राप्त होते. आणि या दोघांच्या मध्ये बघा, मनुष्याची योनी आणि देव योनी याच्यामध्ये एक प्रेत योनी असते बघा. आणि या प्रेत योनीमधून बाहेर पडणं फार कठीण असतं. व हा आत्मा वायू स्वरूपात पृथ्वीवरती भटकत राहतो बघा, वायू स्वरूपात दिसत नाही. काही वेळेला आपल्याला बी बघा कधी कधी भास होतो की कोणीतरी आपल्या जवळ आहे, तर यालाच प्रेत आत्मा म्हणतात. यालाच बाहेर काढण्यासाठी बघा पितृपूजा केली जाते, म्हणजे श्राद्ध केलं जातं. आणि ही पितृपूजा केल्यानं नुसते पित्रच नाही तर देव आणि सगळ्या वनस्पती बघा तृप्त होतात पित्रामुळे बघा. कारण वनस्पती सुद्धा जीव आहे बघा. का का तर कुठल्या व्यक्तीला कोणता जन्म मिळेल हेच आपल्याला सांगता येईल का नाही? मनुष्याचा मिळतोय का वनस्पतीचा मिळतोय का पशुपक्षाचा मिळतोय? यासाठी बांधवांना आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण पितृपक्ष तयार केला बघा हिंदू धर्मामध्ये. तर बांधवांना आपल्या घरातील कोणीही व्यक्ती असो की ज्या संसारात नाही त्यांना आपण पितृ बोलतो बघा. तर बांधवांना हा पितृपक्षाचा जो काळ आहे याच काळामध्ये यमलोकातून दारं उघडतात बघा या पितरांना बाहेर येण्यासाठी. आणि सगळी पित्र मृत्यूलोकातून सूक्ष्म रूपामध्ये पृथ्वीवरती येतात आणि पृथ्वीवरती आल्यानंतर ते आपापल्या घरी जातात बघा ते आत्मे. त्या दिवशी त्यांना ती ओळख असते. फक्त काळ किती हा पंधरा दिवसाचा आहे आणि ज्याच्या त्या त्या तिथीनुसार ती पित्र आपापल्या घरात घरामध्ये जातात बघा. कशासाठी? जेवणासाठी. आणि त्याच वेळेला जर आपण पिंडदान दर्पण म्हणजे पितरांना जेवण घातलं आपण तिथीनुसार त्यांच्या आवडीचं, तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि वर्षभर त्यांना जेवण मिळतं बघा. बांधवांना आपण ध्यान देऊन ऐका, यमदेवतावरून पाहत राहते की तुम्हाला तुमच्या घरी तुम्हाला किती आदर मिळतोय हे पितरांना बघितलं जातं बघा. आणि ज्या वेळेला पित्र आपल्या घरी येतात म्हणजे ज्या की व्यक्ती घरातल्या मृत्यूलोकी पडल्या त्या व्यक्ती घरी येतात, त्यांना जर त्यांच्या आवडीचं जेवण मिळालं मान सन्मानानं तर ते आनंदी होतात आणि घरातल्या लोकांना आशीर्वाद देतात बघा. आणि हा आशीर्वाद दिल्यानंतर म्हणजे पित्राचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, आपल्या घरातलं दुःख दारिद्र्य सगळं नष्ट होतं, आपल्या संसारात येणाऱ्या अडचणी दूर होतात. आणि बांधवांनो ह्या गोष्टी जर आपण नाही केल्या तर आपल्याला पित्राचा त्रास होतो बघा. यासाठी आपल्या घरातील ज्या व्यक्ती आहेत त्याच्या तिथीनुसार ब्राह्मणाला विचारा आणि त्या तिथीनुसार पिंडदान करा, जे श्राद्ध घाला दर्पण, त्यांच्या आवडीचं जेवण करा. सोप्या पद्धतीत आपल्याला मी सांगतो, त्यांच्या आवडीचं जेवण करायचं आपण, ब्राह्मणाला शिदा द्या, गोरगरिबांना थोडंसं आपल्याला जमेल असं दान करा. आणि थोडक्यात आपल्याला सांगतो मी, जे पशु पक्षी प्राणी कुठल्याही सूक्ष्म रूपात येणार त्यासाठी त्यांना त्या दिवशी तुम्ही हाणू नका, मारू नका, त्यासाठी त्यांना खायला द्या. सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर भगवद्गीतेचा एक आधार देऊन सांगतो की आपण गाईला घास चारा, पशुपक्ष्यांना द्या. गाईला घास जर चालला तुमच्या पितरांना खायला मिळलं हे नक्की समजा आपण बघा. एवढी ताकद आहे गाईला घास चारल्यानंतर त्या दिवसामध्ये बघा. आणि जर एवढं बी आपल्याला जमलं नाही, आपल्याला तिथीच माहीत नसतात, काही लोक अशी शहरामध्ये की आम्हाला तिथंच माहीत नाही, तर नसू द्या बांधवांनो, जी सर्व पित्रे अमावस्या आहेत त्या दिवशी आपण आपल्या वाडवडिलांचं जे की संसारात आपल्या घरात नाहीत त्यांच्या नावाने एक सुंदर असं आवडीचं जेवण तयार करा आणि गोरगरिबांना द्या आणि गाईला घास द्या, पशुपक्ष्यांना द्या. एवढं केलं तरी चालेल बघा, पित्र खुश राहतील, आनंदी राहतील, आपल्याला नक्की आशीर्वाद चांगला देतील. पिंडदान नक्की करा, दर्पण पिंडदान. आणि बांधवांनो ह्या गोष्टीत ना एक करायच्या म्हणून करू नका, मी खरंच व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, एक शुद्ध मनाने आपण ह्या गोष्टी करा, पितरांचा आशीर्वाद नक्की मिळेल बघा आपल्याला. कारण बांधवांनो ह्याला गीतेचा आधार दिलाय बघा, आपण गीतेला मानताना नक्की या सर्व गोष्टी अगदी मनापासून शुद्ध मनानं करा. अजून तुम्हाला सांगतो, हा पितराचा जो काळ आहे म्हणून या काळामध्ये नवीन कपडे घेऊ नका. नवीन कपडे घेतले तर तुमच्यावरती नाराज होतील बघा. आणि जवळजवळ पंधरा सोळा दिवसाचा हा जो काळ आहे या काळामध्ये शिळं अन्न अजिबात खायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही, पान खायचं नाही. आणि बांधवांनो, जे पितराला आपण जेवण करणार आहे म्हणजे नैवेद्य दाखवणार आहे ते पितरांचं जेवण लसूण कांदा विरहित आपण तेच त्यांना ते आवडेल. सगळे देव, वनस्पती, पशु पक्षी, प्राणी सगळे आपल्यावर खुश राहतील बघा पितरांना आपण जेवण दिल्यामुळं. तर बांधवांनो, या हिंदू धर्माच्या चालीरीती आहेत याच्यावरती विश्वास ठेवा, कारण प्रत्येक गोष्टीला पुरावा आहे. लक्षात घ्या, रामायण, महाभारत हे सगळं घडलं याला सुद्धा पुरावा आहे बघा. आणि आज मी आपल्याला पितराविषयी जे सांगितलं याला स्वतः भगवद्गीतेचा पुरावा आहे. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितले की आत्मा कधीही मरत नाही, त्यामुळे विश्वास ठेवा. आणि पितराचा जो पंधरावडा आहे हा पंधरा सोळा दिवसाचा, त्या दिवसामध्ये आपल्या वाडवडिलांची पित्र नक्की घाला, त्यांना जेवायला द्या आणि सुख शांती प्राप्त करून घ्या, त्यांचा चांगला आशीर्वाद घ्या. ती घराच्या बाहेर येऊन बसणार या पंधरा दिवसात हे निश्चित आहे बघा तिथीनुसार. बांधवांनो, ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.